आज प्रहार शेतकरी संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी आमदार, माजी मंत्री माननीय बच्चू कडू साहेब यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार संघटनेच्या वतीनं आजचा हा चक्काजाम आंदोलन या ठिकाणी जे होत आहे त्या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना करमाळा तालुक्याच्या वतीने आम्ही प्रथमतः जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहोत. बंधूंनो, गेल्या दोन वर्षापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून या चाळीस गद्दारांनी एक आपला नवीन गट त्या ठिकाणी तयार केला आणि अनावधानानं त्यांनी एका देव माणसाची म्हणजे बच्चू कडूंची सुद्धा त्या ठिकाणी फसवणूक केली आणि बच्चू कडूंचा त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा मिळवला. परंतु त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी बच्चू कडूंना एकटं पाडलं आणि बच्चू कडूंचा पराभव केला. त्यांना वाटलं दिव्यांगासाठी चाललेली चळवळ, शेतकऱ्यासाठी चाललेली चळवळ या ठिकाणी ही संपली जाईल. परंतु काल बच्चू कडूंनी एक वक्तव्य केलं की माझा जीव, माझी ताकद ही आमदारकीत नव्हती, तर माझी ताकद ही चळवळीत आहे. आणि ही चळवळ जिवंत ठेवण्यासाठी काल त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या कर्जमाफीचा मुद्दा आहे या मुद्द्याला पाठिंबा देण्यासाठी उपोषण सुरू केलं. चार दिवस झालं सरकारकडून त्याची आज पाच सहावा दिवस आहे आणि सहा दिवस होत असताना सुद्धा जे लोक त्यांना गुवाहाटीला चल म्हणून फोन करत होते तो देवेंद्र फडणवीस आज झोपले का? आज का त्यांना फोन करत नाहीत की आम्ही कर्जमाफी करू, परंतु तुम्ही उपोषण मागे घ्या? म्हणजे कुठंतरी आज आम्हाला बच्चू भाऊला विनंती करायची की भाऊ, जे झालं ते झालं, परंतु इथून पुढं आपण सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून आणि त्याला प्रहार शक्तीचा पाठिंबा देऊन तुम्ही उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. कारण एकीकडं राज्यमंत्रीपद तुम्हाला उद्धव साहेबांनी दिलं आणि दुसरीकडं तुमचा पराभव करणारी मंडळी ही फक्त तुमच्यासोबत लबाड वागली नाही तर अख्ख्या महाराष्ट्रासोबत ही लोक लबाड वागली. निवडणुकीच्या अगोदर आम्ही कर्जमाफी करू, आम्ही अनुदान देऊ, आम्ही हे करू, आम्ही ते करू अशी आश्वासनं दिली आणि निवडणूक झाल्यापासनं आज शंभर दीडशे दिवस झालं यांचं सरकार आज वर्ष झालं. बंधूंनो, तुम्हाला सांगतो, डीबीटीची योजना शेतकऱ्याची बंद आहे. कुठला फॉर्म भरता येत नाही की कुठला अवजार शेतकऱ्याला मिळत नाही. संजय गांधी निराधार योजनेचं महिलांचं अनुदान बंद आहे. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ म्हणून सांगितलं, त्याच्यातनं पंधरा लाख बहिणी वगळल्या. एकवीसशे तर लांब, पाचशे रुपयावर आता बोळवण सुरू झाली. शेतकऱ्याला कर्जमाफी करू म्हणून सांगितलं आणि आता तिघं बी म्हणतात मी म्हणलो होतो का? अजित दादा त्या दिवशी म्हणलं मी म्हणलो होतो का? फडणवीस बी म्हणतो मी कुठं म्हणलो होतो? आणि महायुतीचा त्यांचा अजेंडा असताना ही तिन्ही मंडळी लबाड बोलायचं, तिघांनी तिन्हीकडनं लुटायचं. काल आपल्या इथनं त्या गटामध्ये एक प्रवेश झाला. त्यांनी सांगितलं की हे तिळ आहे, पण हे तिळ इतकं लबाड आहे की तुम्हाला सुद्धा सुधरवून देणार नाही. मग या तिळ्याचा बंदोबस्त करण्याची वेळ तुमच्या आमच्या सारख्या चळवळीतल्या लोकांवर आलेली आहे की या तिळ्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातनं हद्दपार केल्याशिवाय तुम्हाला सांगतो न्याय मिळणार नाही. म्हणून प्रहार असल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार असल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असल, या सर्व पक्षांनी कुठलाही इथून पुढं मनामध्ये सत्तेसाठी किंवा कुठल्या स्वार्थासाठी भावना न आणता या शेतकऱ्यांसाठी आणि या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, सर्वसामान्य माता भगिनीसाठी एकत्रित हातात हात घेऊन आंदोलन तर करायचीच आहेत, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत सुद्धा या प्रस्थापितांना जर ह्यांची लायकी दाखवून द्यायची असेल तर दशरथांना तुमच्यासारख्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आपली मोठ बांधणं गरजेचं आहे. तर कुठंतरी तुम्हाला सांगतो ह्यांना चाप बसल. पुन्हा एकदा प्रहारच्या या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो. आणि आजचं हे आंदोलन एक निमित्त मात्र आहे, एक झलक आहे. या दोन तीन दिवसात जर या सरकारनं बच्चूभाऊच्या आंदोलनाची दखल घेतली नाही आणि कर्जमाफीचा शब्द दिला नाही तर तुम्हाला सांगतो यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी घेतलं जाईल, याची प्रशासनानं नोंद घ्यावी असा या ठिकाणी इशारा देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.